डाएट असतो, वरण भात भाजी पोळी अंडे मटण चिकन जे काय त्यांचा ठरलेला रेशो असतो, त्याच्यामध्ये हा कढी हा शब्दच नाही आहे. आणि 25 वर्षात कढी ही आश्रमशाळेवर कधी आजपर्यंत बनलीच नाहीये. मग त्या दिवशी कढी खाण्याचा, कढी भात खाण्याचा हा प्रसंगच येतो कुठं, हा योगच येतो कुठं? न खाल्लेल्या अन्नाचं नाव घेऊन, न झालेली विषबाधा सांगून या ठिकाणी सिव्हिल सर्जन, त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांनी जो काही या ठिकाणी प्रकार केला तो प्रकार चुकीचा आहे, निंदनीय आहे. विषबाधा झाल्यानंतर विषबाधेचे प्राथमिक लक्षणं काय असतात हे आपण सर्व समाजात राहणारे लोक आहोत. उलट्या, जुलाब होणे, 8-8 10-10 वेळा दर 2-2 3-3 मिनिटाला उलटी होणे, दर 2-3 मिनिटाला जुलाब होणे, हे विषबाधा झाल्यानंतरची कमीत कमी पहिली 5-6 तासची लक्षण आहे. पहिल्या 5-6 तासात उपचार केल्यानंतर मग कदाचित त्याचं प्रमाण कमी कमी होत जात असते आणि 2-3 दिवसामध्ये तो विषबाधेचा रुग्ण किमान 3 दिवस तरी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर तो पूर्वस्थितीत येत असतो. आत्ताच आपण पाहिलं, आराध्या मंगल कार्यालयामध्ये विषबाधा झाली होती, सगळं वराडचं वराड त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती झालं होतं. घटनेच्या दिवशी जवळपास 400-500 मुलं आणि मुलींनी जेवण केलं. 400-500 मुलं मुलींनी जेवण केलं घटनेच्या दिवशी. सगळ्यांनी एकसारखंच अन्न खाल्लं, कोणीही कढी भात खाल्ला नाही. उडदाची डाळ, पोळी, भाजी अशा प्रकारचं जे अन्न त्या दिवशी शिजलं होतं ते अन्न सगळ्या मुला मुलींनी खाल्लं. एकाही मुलाला, एकाही विद्यार्थ्याला याची बाधा, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. फक्त 13 मुलींना या ठिकाणी व्हायरल इन्फेक्शन ज्याला म्हणतो, मलेरिया, डेंग्यू, ताप येणं, सर्दी येणं, पावसाळ्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे, सतत पाऊस पडतोय बुलढाण्यामध्ये, अशा वेळेस जे मच्छर वगैरे येतात त्या निमित्ताने जी काही आजार, म्हणजे ते काही आश्रमशाळेतच नाही, व्हायरल इन्फेक्शन तर 5 मजली घरातही होते, कितीही एसी बंद घरातही होत असते. तर ते व्हायरल इन्फेक्शन त्या 13 मुलींना झालं. शाळेच्या अधीक्षकांनी त्या 13 मुलींना त्या ठिकाणी भरती करण्यासाठी व आपल्या उपचारासाठी त्या ठिकाणी नेलं. त्यावेळेस त्या ठिकाणी असलेले ड्युटीवरचे जे काही डॉक्टर होते त्यांना कोणीतरी एक माणूस कानामध्ये काहीतरी सांगून गेला, टीका लावलेला, आणि त्या डॉक्टरनी बिना विचारपूस करता, जेव्हा की त्या मुलींना कुठं उलटी झाली नाही, जुलाब झाली नाही, त्या मुलींनी आम्ही कढी खाल्ली हे कोणीला सांगितलं नाही. असं असताना डॉक्टरनी पटापट त्यातल्या 5 मुलींना लगेच नेलं आणि ॲडमिट करून टाकलं. शाळेची अधीक्षिका म्हणत होती की हे व्हायरल इन्फेक्शन आहे, हे रोजचंच ताप सर्दी पडसं येत असते, याचा औषध उपचार आम्ही शाळेतही करत असतो, पण मुला मुलींचे पालक किंवा काही कमी जास्त झालं तर सरकारी दवाखान्यात तुम्ही का नेलं नाही, म्हणून अधीक्षिकेने काळजी म्हणून त्यांना दवाखान्यात नेलं की कुठला पुढचा काही प्रकार उद्भवू नये. आणि अधीक्षिकेने त्यांना सांगितलं की यांना ॲडमिट करायची गरज नाहीये. त्या मुली पण म्हणत होत्या की आम्हाला ॲडमिट करायची गरज नाही. असं असताना त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, कार्यरत अधिकाऱ्यांनी त्यांना 5 मुलींना तिथे ॲडमिट केलं. त्यांच्या चिठ्ठीवर, उपचार पत्रकावर क्वेश्चन्स मार्क टाकून फूड पॉयझनिंग लिहिलं, जेव्हा की त्यांना फूड पॉयझनिंगचे कोणतेच लक्षणं नव्हते, फूड पॉयझनिंगच्या उलट्या जुलाब नव्हता, हे स्वतः त्या मुलींनी, विद्यार्थिनींनी डॉक्टरला सांगितलं होतं. जेव्हा की त्यांनी कढी भात खाल्ला हे सुद्धा त्यांनी सांगितलं नव्हतं. आणि तरी सुद्धा डॉक्टरनी क्वेश्चन्स मार्क टाकून रोग या सदराखाली क्वेश्चन्स मार्क टाकून म्हणजे प्रश्नांकित किंवा संशयाकित फूड पॉयझन लिहिलं आणि त्यांना ॲडमिट करायची गरज नसतानाही त्यांनी ॲडमिट केलं. जेव्हा की आपण सरकारी दवाखान्यात पाहतो की अनेक नवविवाहिता जेव्हा प्रसूतीसाठी येतात तेव्हा त्यांना बेड नसतात, त्यांना खाली झोपवलं जाते, त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित सोयी सुविधा मिळत नाही. आणि असा कोणता इतका राजकीय दबाव वैद्यकीय अधिकाऱ्यांवर आला होता की त्यांनी तातडीने फूड पॉयझनिंगचं कोणतंही लक्षण नसताना, उलट्या जुलाब झालेला नसताना, कढी भात खाल्लेला नसताना यांना फूड पॉयझनिंग लिहिलं आणि त्यांना